आता तुम्ही पुढे चालले होता, आता मी कसं बोलायचं?
या ना इकडे, ते व्हिडिओ वगैरे बंद करा ना पहिले, बोला तुम्ही माझ्याशी काय आहे चर्चा.
का नाही? ऐका, विषय सिरियस असल्याशिवाय मी व्हिडिओ काढत नाहीये.
हां हां, तर लागलाच नाही त्यांना नंबर.
बरं, पेट्रोलिंग पण सोडून द्या, पोलिसाची तरी व्हॅन, हायवे पोलीस का?
हां
हायवे पोलीस इथं फक्त चलन कापायला थांबते ती. आता बघूयात आपण कंप्लेंट दर्ज केली, काय त्याच्यावर ऍक्शन होते काय नाही. आणि गडकरी साहेब जर हे बघत असतील तर नक्कीच ह्याच्यावर काहीतरी करा. मित्रांनो, इथं किस्सा काय झाला, माझी फॅमिली सोबत असताना 1.5 तास मी कंटिन्यू या हायवेवरती टोल नाक्यापासून जो असो सोलापूर ते तुळजापूरचा जो टोल नाका आहे तिथून 1.5 तास मी कंटिन्यू, तिथं माझी गाडी पंक्चर झाली, 1.5 तास मी थांबलो होतो हायवेला, एकही पेट्रोलिंग गाडी नाही गेली, काय नाही गेलं. मी आता इथं कंप्लेंट करायला चाललोय यांची. 1.5 तासात एकही गाडी जाऊ शकत नाही का, मला एक सांगा दादा. इथं सुपरवायझर कोण आहे? इथं मेन कोण आहे? ऑथॉरिटी पर्सन, ऑथोराइज पर्सन कोण आहे इथं? आत आहेत का? माझ्या गाडीचा टायर फुटला, गाडी मी तशीच रेटत 1.5 1.75 2 किलोमीटर गाडी मी तशीच नेली. मित्रांनो, अक्षरशः एकही पेट्रोलिंग गाडी नाही. मी 1.5 तास गाड्यांना हात करत होतो, एकही गाडी थांबत नव्हती. दादा नमस्ते, इथं ऑथोराइज पर्सन कोण आहे?
नमस्ते, बोला तुम्ही. हां, मीच आहे, बोला की.
तुम्हीच आहे.
हां हां, ते काय सर व्हिडिओ आहे व्यवस्थित काय असेल तर पहिला मला विषय सांगा व्यवस्थित काय बोला.
ऐका ना दादा, मी इथून ना असू द्या की असू द्या, व्हिडिओ असू द्या, विषय सांगतो तुम्हाला मी, काही अडचण नाही ती.
बोला.
आता तुम्ही पुढे चालले होता, आता मी कसं बोलायचं?
या ना इकडे, ते व्हिडिओ वगैरे बंद करा ना पहिले, बोला तुम्ही माझ्याशी काय आहे चर्चा.
का नाही? ऐका, विषय सिरियस असल्याशिवाय मी व्हिडिओ काढत नाहीये.
हां हां
मी इथून गेलो मगाशी साधारणतः 7, 7:15च्या दरम्यान इथून मी गेलो.
हां, बरोबर. बंद करा ना साहेब, पहिले चर्चा करा तुम्ही माझ्याशी, बोला, मी तुमच्याशी काय असेल ते मी तुम्हाला बोलतो.
ऐका, इथून 8 ते 10, ऐका की 8 ते 10 किलोमीटर वरती इथून गेल्यावरती एक पंजाबी धाबा आहे पुढं.
हां हां, बरं.
त्या पंजाबी धाब्याच्या अलीकडे एक 1.5 किलोमीटर माझ्या गाडीचा टायर फुटला,
हां हां,
ती पण फ्रंटचा राईट साईडचा टायर फुटल्यानंतर मी तिथं जवळपास अर्धा तास थांबून राहिलो.
बरोबर.
ते इथं तलाव म्हणून तलाव आहे बघा एक, त्या तलावाच्या तिथं 1.5 तास थांबून, एक अर्धा तास तिथं थांबलो, एकही गाडी तुमची गेली नाही.
हम्म.
म्हणजे मी फोन करत होतो, फोन लागला नाही 10:33ला.
जास्त हां.
ठीक आहे, माझ्याकडे ॲप आहे, मी 3000चा ॲन्युअली पास काढलेला आहे.
हम्म,
तिथून गाडी मी तशीच त्या पंजाबी धाब्यापर्यंत नेली.
हम्म,
तिथं गावकरी भेटले, म्हणले इथं दादा थांबू नका तुम्ही, जागा चांगली नाहीये, पुढं जावा 1-1.5 किलोमीटर, तिथं एक पंजाबी धाबा आहे, तिथं पंक्चरवाला पण आहे, तिथं पंक्चर काढून भेटली तर बघा.
हम्म,
ती पण बिचारे माझा नंबर घेतला त्यांनी, जाऊन तिथं पुढं विचारलं तर तिथं काही त्याच्याकडं साहित्य नव्हतं, कारण माझा जॅक खराब झाला होता गाडीचा, पाना नव्हता. मी गाडी तशीच रेटत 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 हळूहळू हळू पुढं गेलो. 1.5 तास मी अक्षरशः हायवेवरती हात करत होतो लोकांना, एकही गाडी मला थांबली नाही.
हम्म.
आणि ना की तुमची एक पेट्रोलिंग गाडी गेली, ना की तुमचा एक फोन लागला.
हम्म.
माझ्या गाडीमध्ये माझ्या दोन लहान मुली, ऐका,
नाही नाही, टोलचा वगैरे नंबर लावला असता तर मी तुम्हाला सांगतो होतो
माझ्या दोन लहान मुली, माझी मिसेस, माझी फॅमिली गाडीमध्ये असताना.
नाही साहेब, मी काय म्हणतो, टोलचा नंबर लावा.
हा
समज 10 33चा लागला का नाही आता मला माहिती आहे, तुम्ही ट्राय केलाय. हां, हे विचारतो.
दाखवतो साहेब तुम्हाला. मित्रांनो, मी इथं आलो, जो ॲपवरती नंबर आहे तो लागत नाही 1033. दुसरी गोष्ट, जो ह्या टोल नाक्याचा आपल्या गुगल मॅपला जो नंबर दिलाय तोही लागत नाही. 1.5 तास मी तिथं थांबलो. अक्षरशः जर इन केस काय घडलं असतं तर ह्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? मी पुण्याचा, मी तुळजापूर रोडवरती या, ह्याची जिम्मेदारी घेतली कुणी असती मला सांगा. हा बर, 1.5 तासामध्ये सर एक पेट्रोलिंग व्हॅन तुमची जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे, मला तेवढं सांगा साहेब.
ठीक आहे, पेट्रोलिंगला आता लगेच फोन लावून विचारतो नक्की नंबर येतो की नाही.
जिम्मेदारी आहे का नाही पेट्रोलिंग व्हॅनची?
पाहिजे ना, पाहिजे, पण तो तुमचा लागलाच नाही तर नंबर.
बर, पेट्रोलिंग पण सोडून द्या, पोलिसाची तरी व्हॅन, हायवे पोलीस का?
हां.
हायवे पोलीस इथं फक्त चलन कापायला थांबते ती.
नाही नाही, बरोबर, फोन नाही.
हायवे पोलीसचं तरी एक पेट्रोलिंगचं काम आहे ना. चला टोलचं मी म्हणतो सोडून द्या. अजिबात इथं कसलंही सोय नाहीये होत टोल नाक्यावरती. कुणा म्हणजे प्रत्येक टोल नाक्यावर हीच बॉम्ब आहे, कसलीच सोय नाहीये.
हॅलो. हां, आता आपण कुठे आहे साहेब? सोलापूरकडे आहे का? एका कस्टमरचे आहे ना काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. ते तुम्हाला ट्राय करत होते इथून. तुम्ही गाडी इकडे पास झाली नसेल, एक 1.5 तास झाला, त्यांना काही सुद्धा घेतलं नाही. कुठे झालं तो साहेब इथून पुढे 10 किलोमीटर?
इथून ते जे तळ लागतं इथं, त्या तळ्याच्या तिथं पुढं त्या पंजाबी धाब्यापाशी
हा. हा, माळुंब्रे म्हणजे मला वाटतं काहीतरी 5-7 किलोमीटर असेल तर.
एक 8-10 किलोमीटर, साधारण 10 किलोमीटरच्या आसपास आहे.
काय टायर फुटला होता त्यांचा, तर त्यांना मदत भेटलेली नाहीये. ते 10 ते 30चा पण नंबर लागला नाही त्यांचा. नाही, कुठेही लागला तरी पण त्यांची तर.
तर मित्रांनो, आता जे साहेब होते त्यांनी भरपूर मदत केली. त्यांनी पेट्रोलिंग टीमला फोन लावला, ते सुद्धा म्हणले की ते 10 ते 30 फोन लागत नाही, बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम येतोय तो, तर आम्ही त्याच्यावरती ॲक्शन नक्कीच घेऊ म्हणले. इथला जो टोल नाक्याचा जो नंबर आहे तो सुद्धा अपडेट करायला लावतो म्हणले. तर त्यांनी बरंच मला पेट्रोलिंग टीम सोबत बोलायला लावलं, त्यांचं माझं संभाषण झालं. ते म्हणले आम्ही जस्ट तिथून गेलो होतो, पण आम्हाला काही कल्पनाच नव्हती की असं असं घडलंय म्हणून. हे फक्त एकाच गोष्टीमुळे झालं मित्रांनो, जो कस्टमर केअरचा जो नंबर दिलेला आहे माझ्यासोबतच सोडा, बाकीच्या जेवढे पण लोकांसोबत हा प्रॉब्लेम घडत असेल किंवा अशा काही अडचणी येत असतील इमर्जन्सी, त्यावेळेस जर फोन नाही लागला टोल नाक्याचा किंवा जो काही गडकरी साहेबांनी जो 10 ते 30 जो नंबर दिलेला आहे टोल फ्री, तो जर फोन नाही लागला तर खूप मोठी अडचण येऊ शकते. मित्रांनो, माझ्यासोबत माझी फॅमिली फॅमिली होते. 1.5 तास आम्ही हायवेवरती होतो अक्षरशः, कोणी गाडी थांबत नव्हती. अक्षरशः तिथले जे स्थानिक लोक होती ते म्हणले तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही पुढे जावा. मी 1.5 किलोमीटर गाडी तशीच नेली टायरवर, माझ्या टायरची चाळण झाली मित्रांनो. <clears throat> तर ते स्थानिक म्हणले की इथं चोरट्यांची वगैरे भीती आहे, थोडासा सेफ एरिया नाहीये. म्हणून मी तिथून मग आम्हाला अक्षरशः 2-3 लोक चांगली भेटली, त्यांनी आम्हाला मदत केली गाड्या थांबवायला. गाड्या थांबवले, जी गाडी थांबली त्यांनी सुद्धा आम्हाला त्या मुलांनी मदत केली. ती इस्लामपूरची मुलं होती, त्यांनी टायर चेंज करू लागले. तिथून आम्ही मग दर्शन वगैरे घेतलं तुळजापूरचं. आणि येता येता त्या टोल नाक्यावर म्हटलं कंप्लेंट करायची. तर ते साहेबही म्हणले की बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम येतो या की सर आम्हाला जर कॉलच नाही आला तर आम्हाला माहिती पडत नाही की अशी अशी गोष्ट घडतीये म्हणून. तर त्यांच्याशी बराच उशीर संभाषण झालं माझं. आता बघूयात आपण कंप्लेंट दर्ज केली, काय त्याच्यावर ऍक्शन होते काय नाही. आणि गडकरी साहेब जर हे बघत असतील तर नक्कीच ह्याच्यावर काहीतरी करा, कारण आपण जर हायवेवरती चालतोय तर काहीतरी जे आपल्याला टोल नाक्याला जे सुविधा आहेत त्या लोकांना भेटल्या पाहिजेत, नुसत्या त्या कागदावरती असून उपयोगाच्या नाहीत.